अकोला शहरातील सीताबाई कला महाविद्यालयातील पिंक मतदान केंद्र क्रमांक 12वर EVM machine सुमारे 10 मिनिटे बंद पडल्याची घटना घडली. रूम क्रमांक 3 मधील मशीनवर दोन मतदान झाल्यानंतर अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने काही मतदारांना तात्काळ थांबावे लागले. तांत्रिक तपासणी केल्यानंतर 10 मिनिटांनी मशीन पूर्ववत सुरू करण्यात आली. दरम्यान संबंधित रूमवर क्रमांक लावण्यात न आल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे मतदान प्रतिनिधी निलेश अरखराव यांनी केला आहे. घटनेमुळे काही काळ मतदान प्रक्रियेत अडथळा निर्माण झाला.
मी निलेश देवदारखराव, मतदान प्रतिनिधी, सीताबाई कला महाविद्यालयावर माझा प्रतिनिधी केलेला आहे मतदान म्हणून. इथे रूम नंबर 3मध्ये मशीना बंद पडल्या होत्या. 17-18 वर्षाच्या मशीना आहेत म्हणतात ते. एवढं बोगस काम चालू आहे. दोन मतदान झाले आणि त्याच्यानंतर मशीन बंद पडली होती आणि यांनी काही मॅनेजमेंट केलं नव्हतं. यांना चिठ्ठ्या पण नव्हत्या लावेल रूम नंबरच्या. पुरा गोंधळ झाला होता इथचा मतदानाचा. अर्धे लोक इकडे जाणार होते, अर्धे लोक इकडे जात होते. पण हे काय बरोबर यांना मॅनेजमेंट केलेलं नाही आहे सरकारनं.
बंद होती.
मशीन होती, 10 मिनटं बंद होती ती मशीन आहे 3 नंबरची रूमची. त्यांना आलं तर ते म्हणतात 10 वर्षाच्या मशीनात म्हणतात. VVPAT बी दिलेलं नाही आहे आणि मशीनं खराब आहे म्हणतात ते.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.